काय थोडं स्टँड जरा कसं आहे नीट लावलं, वाकडंच बसलंय तरी बी. आता काय ते मोडकं स्टँड आहे. आता काय बायकोने आणलं नवं, ती काय आपल्याला हात लावून देत नाही. आता तिचं काय म्हणणं आहे भावानं बहिणीनं, कसं आहे की ह्याला काय कसली वस्तू द्या, याच्या याच्याकडे काय टिकत नाही. त्याच्यामुळं आहे ना आपल्याला ती काय कसल्या गोष्टीला काय हात लावून देत नाही. त्याच्यामुळं आपले ही मोडकी तोडकी स्टँड आहेत ना दाजी वापरणार व्हिडिओ काढायला. आणि काय होतं आता हातात घेऊन कॅमेरा काढायचा व्हिडिओ म्हणलं ना तर हे मरणाचा हात दुखत येत. पण जाऊ द्या, चला असू द्या. पण आता मी बघितलं पोरगी स्वयंपाक करते, तुम्हाला बी दाखविलं. आता एक पोरगी वाढून मी जरा गडीभर इथं बसलोय. आपले ही दी आमकं दी, काय पोळपट दी, बेलना दी, तेल दी, कुठं मीठ दी, आमकं दी, फलान दी, सारखं त्या पोरीचं तर यार झारच चालल्यात, जा तिकडं ये इकडं, जा तिकडं ये इकडं. मी आपला ग बघतोय भावानं बहिणी, कशाला काय म्हणायचे आपण, बोलायचं काय. बोललं की मग काय होतं, राग येतोय आपल्याला, काय बोलायची सोराणी नाही ठेवलेली. आता तुम्हाला माहिती आहे, आता पोरी शाळेत येतं, अभ्यास, हां अभ्यास महत्त्वाचा आहे. बघा तुम्हाला आवाज येत असेल कसं बडबड चाललंय तिकडं, कोणाचा फोन आलाय काय आपल्याला माहीत नाही. आला ना सासरवाडे, दुसरा कोणाचा यायचा आहे? हां का वर बी बाता बाताच मी म्हणतो कमी नसत्यात. आ दोन दोन तास तास तासभर काय त्याला वेळ काळ काहीतरी असतं का नसतंच पा बोलायला फोनवर. हां कवा बी असतोय फोनवर. मी तर कवा बघू तवा कवा काय ना का फोन चालूच असतोय. बोललं कधी कधी नाही बोललं, एवढा सारखा फोन असतोय राव. आता तुम्ही म्हणता ना काय दाजी बोलताय काय बोलत असन. हां अहो बोलण्याची बी पद्धती, आता माझ्याकडे बी मोबाईल आहे. हां मग मी काय आता जर असा जर चोवीस तास जर दिवसभर जर तास तास दोन दोन तास जर बोलत बसलो तर काय करीन बरं? हां हो का, मला फोन आला ना मी कामास काम आपलं बोललो दोन मिनटं चार मिनटं काय काम असलं तरच वाढवायचं, नाही तर विषय कट, लगेच फोन ठेवून द्यायचा. दाजी वायफळ कोणाबरोबर बोलत बी नाही, आपलं कामच काम मतलब. पण यांचं बघा तुम्ही ऐका आता वाढू जसं मी आलो का तसं बसलोय तसा फोन चालू आहे, बंदच नाही. हां मग काय होतं माहिती आहे का भावानं बहिणी, मी म्हणतो कधी बी आहे ना माणसाने चेहरा लांब राहावा. लय मी म्हणतो ज असं काय म्हणतात त्याला, लय अशी जवळ लय जिवळ असा जिव्हाळा दाखवला, प्रेम दाखवला ना, माया लावली ना, जीव लावला ना, मग ते काय होतं माहिती आहे का?
डायरेक्ट म्हणजे काय होतं माहिती आहे का, अचानक भांडण लागतं मग. आणि असं मग फोन बोलता बोलताच भांडण लागतं फोनवर. मग मी काय म्हणतोय, आपलं मोजकंच बोलायचं फोनवर, काय आता काय बोलायची मी म्हणतो. हां, पण जाऊन दे, आपल्याला काही सोरेन नाही बोलायची, कारण आपण बोललं की लगेच राग येतोय. म्हणजे काय करायचं तो याला, माझा मी माझ्या भावावर बोलत असेल, माझ्या बहिणीवर बोलत असेल, माझ्या आईवर बोलत असेल. अरे बाई तुझीच भांडण लागन, आम्हाला काय घेणं पडलंय तिकडं. हां, तू तिकडं दिवसभर बोलत बस, नाही तर चार तास तिकडं मी म्हणतो दोन दिवस बोलत बस, काय आम्हाला करायचं आहे नेमकं? तुझंच त्यांच्याबरोबर भांडण लागलं, मला हे म्हणायचं आहे नेमकं. हां, आता हे आता मी ब तुम्हाला दाजी म्हण, तुम्ही म्हणता ना दाजी काही बोलायला लागला. आता पोरींना अभ्यास आहे, तर आता पिलूचं दहावीचं वर्ष आहे. हां, मग आता तुम्हाला सांगतो, तिला बी भरपूर अभ्यास असतो, अपूर्वाला बी भरपूर अभ्यास असतो, शिवन्या लहान, तिला बी काय सांगितलं अभ्यास सांगितला असन शाळेत, तिला बी तिचा अभ्यास. आणि मग आता ही सगळं सोडून मग स्वयंपाक करायचा घरात, सगळी कामं करायची, मग हिला काय होतं करायला, मला हे म्हणायचं आहे पण नेमकं हिने बसायचं ना भाकरी करत का मग चाव कालवण करत. हां, मला मी काय म्हणतोय तुम्हाला पटतंय का भावानं बहिणीनो, तुम्ही काही म्हणला मला. जर बाबा घरात हिने जर सगळ्या गोष्टी जर केल्या तर काय फरक पडेल, लेकरांना अभ्यास करायला ह्याला त्याला टायमिंग मिळेल का नाहीच. हां, आता जर अभ्यास जर नाही शाळेत पूर्ण झाला तर सर मारतेन का नाही? अभ्यास नाही पूर्ण झाल्यावर हाणतेनच ना सर, शिक्षा देणारच ना. हां, मग आता कसं आहे, आता पोरी पोरगी मस्त, आता थोरली पोरगी मोठी पोरगी आपली कुचमती, आता मस्त रोज करते, तुम्हाला आता बघता तुम्ही, गडीत भांडी घासीन, गडीत धुणं धुईन, गडीत स्वयंपाक करील, काय तिचं जाऊन परत अभ्यासाला बसन, परत काय आलं तरी हाका मारणार आई की आलीच परत, मी असं होतंच ना. आता उद्या तुम्हाला सांगतो पेपर आहे, परिक्रमाचा काहीतरी पेपर आहे मला वाटतं. आता ते चालला असताना अभ्यास मागायची काहीतरी लगेच आवाज पिलो तेवढा स्वयंपाक पाणी कर. ही काय होती, मी गावात चाललो होतो ना त्यावेळेस मी ऐकलं फक्त बाहेरून तेवढा स्वयंपाक कर, म्हणजे अभ्यास चालला होता पोरीचा. आणि त्याच्यावर मग आता माझा बराच वेळ गेला गावात, मग आलं बघतोय तर चाललाय स्वयंपाक. आता तुम्ही म्हणता दाजी काही बोलायला लागला, काय बोलतोय मी आता, खाय ती खरं बोलतोय म्हणून. हां, ह्याच्यात काय चुकीचं आहे का?
मला काय म्हणायचं आहे, पोरींना अभ्यासाला वेळ दिला पाहिजे. त्यांचं आता पिलूचं म्हणजे कसं आहे, दहावीचं वर्ष आहे. आता तिला तर तिचा तर आता मी बघतोय, मी तर सांगितलंय तिला की बाबा अभ्यास आपला चांगला करीत जा, जेणेकरून तू चांगल्या पद्धतीने चांगल्या पा मार्काने पास होशील दहावीला. आणि ह्या कारणामुळंच आपण आज म्हणजे घरी ठेवलेलं त्यांना, इथं आपल्यापाशी राहून अभ्यास व्हावा ह्या हिशोबाने आपण इकडे ठेवलेलं आहे त्यांना. काय आहे माहिती आहे का, म्हणजे शिक्षण चांगलं, आणि जर आपण जर घरी ठे ठेवून चांगलं शिक्षण त्यांचं इथून पुढचं चांगलं भवितव्य घडावं ह्यासाठी आपण आपल्यापाशी ठेवलेलं आहेत ना. आणि जर आपण जर घरी जर ठेवून जरा जर घरच्या कामात जर कोचल्या तर मग काय अभ्यास होणार आहे त्यांचा? हां, कसं म्हणजे बाबा तुम्हाला दाजीचं काय वाटतंय, तुम्हाला खरं वाटतंय का खोटं बोलतोय दाजी, का काय वायफळ, का बायकोबद्दल मला काय बायकोची काही बदनामी करायची नाही मला, आणि नाही काही, मी त्या पोरींकडे बघून सांगतोय. काय याच्यात माझं खोटं वाटतंय का तुम्हाला, का काय वाटतंय तुम्ही मला? कसं आहे, मी तर हो का मला माहिती, आता आपण कसं आहे, कसं जरी बोललो तरी आपल्याला लोक नावच ठेवणार, त्याच्यामुळंच डोक्याला शिन नाही केला ना, डायरेक्ट कमेंट बॉक्स बंद, कमेंट बॉक्स बंद केलेला आहे आपण. तर तुम्हाला ह्याच्यावर मला लाईक फक्त, ज्या भावा बहिणीला दाजीचा व्हिडिओ आवडतात ना त्यांनी लाईक करा पटापट दाजीला. लाईकवर मला सगळं कळल की किती भाऊ बहीण बाबा दाजीचा व्हिडिओ बघतात आणि दाजीच्या मताला कोण कोण सहमत आहे. अरे हो, पडलं का खाली? आता पावसा पाण्याचं काय झालंय, सगळं सरपण ओलं झालंय. हं, आणि होतं एवढं एवढंसं सरपण, त्याच्यावर स्वयंपाक चालू केलाय. आता गॅस काय अचानक मला वाटतं संपला. पोरीला विचारलं, म्हणलं कमून इकडे स्वयंपाक करतो, म्हणलं गॅसच संपला. बरं झालं म्हणलं, चांगली गोष्ट आहे, गॅस संपलाय, खर्चात खर्च वाढला. आता आज म्हणजे मोटर नीट करायला घेऊन गेलो होतो, आता तो खर्च व्हायलाच, आता हिव गॅसचा टाकी भरायचा खर्च व्हायलाच. म्हणजे आता कसं आहे, खायला प्यायला लागतंय म्हणल्यानंतर घरात खर्च केलाच पाहिजे ना. आता दाजी काय बोलू शकत नाही, आता आपण तर काय खर्च पाणी काय करीत नाही घरात, त्याच्यामुळं आपलं काय बोलायचा अधिकार नाही. तिकडे गॅस भरू नाही तर नका का भरा ना, नाही तर तसे का मग ओल्या सरपणावर इकडे दुपत सरपा स्वयंपाक करा ना, काय करायचे आपल्याला नेमकं, आहे का नाही? आता ज्यादा दाजी बोलला तर मग आपलंच तोंड दिसतंय, त्याच्यामुळं ग बसायचं. शिवन्या झाला होय स्वयंपाक?
ठेवलं तुम्ही त्यांनी
क कशावर
चुलीवर.
ते कालवण मग करायला ठेवलं असन, झालं नसन. ते चपात्यासाठी कालवण खाली काढलं होतं ना, उतारलं होतं, आहे का नाही? काय कालवण शिजलं नाही म्हणून ठेवलं काय?
हम्म, शि शिजलं असेल तर ते पातळ होतं ना लय पाणी.
हां, आता काय कसं आहे भावानं बहिणं पोरी आपल्याला नाही काय म्हणून बरं का. आता पण आता जेवायचं, आता तुम्हाला सांगतो, तुम्ही बघितले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ काढायलाच पाहिजे होता. मी ना नगरला गेल्यानंतर काढला नाही मी. तर कसं आहे भावानं बहिणं, प्रवासाने भरपूर असं म्हणजे दमल्यासारखं झालं. पण असे नाही म्हणायचे की बाबा आपल्याला एक दोन चपात्या द्या, जेवण द्या, खा, असं नाही म्हणायचे. आणि मग त्याच्यामुळंच आपलं कसं आहे डोकं फिरतं. मी काही कोणाचा विचार नाही करीत, काय नाही, जातो घेतो आणि खातो. तिकडं वायफळ कुणी किती बी माया नावाने बायकोनी बाडबाड केलं आणि काय जरी केलं ना झालं तरी मी मागं पुढं सरकत नाही, बघतच नाही, लक्षच नाही देत. हां, काय विचार करायचा त्याचा, मग मी लक्षच नाही देत तसं. पण जाऊ दे, आता आपल्याला काही जास्त बोलायचं नाही भावानं बहिण. आपलं बसलोय निवांत इथं
शिवाने एक पळी आण गं इकडं.
बाहेर बसलो निवांत आपलं. आभाळ तर काय गत झाले, चांदणं ती पोत चांदणी नाही, चंद्र नाही, कुठं काय नाही, काहीच नाही, काही गडीत. आता पाऊस तर दोन दिवस झाला सांगितलेला आहे, पाऊस बी येतोय, दोन तीन दिवस झालं पाऊस सलग येतोय रोज. म्हणजे काय पावसाचं खाडं नाही नाही काही. आज बी दुपार आला होता पाऊस, पण आपल्याला काय तिकडं येता येता काय आपल्याला पावसाने गाठलं नाही, आपण सुखरूप घरी पोचलो. सकाळी आपण लवकर गेलो होतो, पण आपल्याला येताना भरपूर असा टाईम झाला, म्हणजे तिथंच आपला नगरमध्ये टाईम गेला ना भरपूर. आता बघू, आता दाजी उद्याला उद्या बी जाय जायचं आहे दाजीला नगरला, पण उद्या शंभर टक्के नक्कीच मी व्हिडिओ बनवणार तिकडं. बरं चला जाऊ दे भावानं बहिणीनं, जास्त काय आपण बोलत नाही. बाय बाय मग सगळ्यांना.